महानगरपालिका अमरावतीच्या निवडणुकीमध्ये आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा, जाहीर सभा नेहरू मैदान या ठिकाणी सुरू होणार आहे. या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज ही सभा होणार असून यामध्ये मंत्री संजय राठोड, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सहित आशिष जयस्वाल आणि विविध शिवसेनेचे नेते या ठिकाणी सामील होणार असून या ठिकाणी माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या नेतृत्वातील सभा होत आहे. नगरपालिकेमध्ये एकूण किती सीटा उभ्या आहे आणि त्या अनुषंगाने आज उपमुख्यमंत्री यांची सभा आहे, तर कशा प्रकारचं नियोजन, काय तुमचं नाव?
मी श्याम देशमुख, सहसंपर्क प्रमुख, अमरावती. आज खरेखर आम्हाला आनंदाची बाब आहे का लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब अमरावतीमध्ये प्रचारार्थ येत आहे. आमचे जवळजवळ 68 उमेदवार उभे आहेत आणि आम्ही स्वतंत्र लढतो आहोत आणि या आनंदाच्या भरात आम्हाला पाठबळ देण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सर्व उमेदवाराच्या प्रचारात इथे येत आहे आणि म्हणून अतिशय चांगली जय्यत तयारी आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. पूर्ण लोकांचा सहभाग आहे. जास्तीत जास्त महिलांचा सहभाग या सभेमध्ये राहील असं ठरलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय चांगलं नियोजन आतापर्यंत करण्यात आलेलं आहे.
राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये कोण कोण येतं शिवसेनेचे?
राज्याच्या मंत्रिमंडळात आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब येत आहेत. आमचे आदरणीय संजयजी राठोड कालपासून इथे आहेत. त्यानंतर बाकीचे सुद्धा बरेचसे मंत्री आशिषजी जयस्वाल आहेत. त्याचबरोबर विदर्भातले काही अजून अन्य पदाधिकारी जसे संजयजी गायकवाड आहेत, असे सुद्धा येत आहेत. त्याच्यामुळं भरगच्च सभा आहे आणि सर्व लोकांना, जनतेला, अमरावती जनतेला आमचं आव्हान आहे की आपण यावेळेस एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी उभं राहू. या अमरावती शहराचा चेहरा बदलून घेतला पाहिजे, जेणेकरून आपण आजपर्यंत जी काही परिस्थिती आपल्याला अमरावती शहरामध्ये निर्माण झालेली आहे ती परिस्थिती सर्व निवडता येईल आणि आपण चांगल्या पद्धतीनं अमरावती शहराचा एक चांगलं मॉडेल आपण तयार करू शकतो.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आज अमरावती शहरातील नेहरू मैदान येथे आयोजित करण्यात आली आहे. थोड्याच वेळात या सभेला सुरुवात होणार असून या सभेत शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. या जाहीर सभेमध्ये मंत्री संजय राठोड, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार आशिष जयस्वाल, माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ, माजी खासदार आनंदराव अडसूळ तसेच प्रीती बंड यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला गती देण्यासाठी शिवसेनेचे सर्व उमेदवार या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. नेहरू मैदान परिसरात सभेच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी सुरू करण्यात आली असून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले असून या सभेतून अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेची रणनीती स्पष्ट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच शिवसेनेवर रुसलेले शिवसेनेचे नेते जगदीश गुप्ता यांनी नुकतीच शिवसेना सोडल्याची घोषणा केली होती. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज जगदीश गुप्ता यांची शिवसेनेत परत वापसी होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. बघावं लागेल की एकनाथ शिंदे यांचा हा अमरावती दौरा काय राजनीतिक रणनीती निश्चित करतो आणि सायंकाळपर्यंत या राजनीतिक रणनीतीचं काय चित्र समोर येतं.